नमस्ते, मी Dr.Suvarna Satpute, Kalpataru wellness vibe या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अनेक पेशंटमध्ये तोंड येण्याची समस्या असते. तोंड येणे म्हणजेच काय? गालाच्या आतील भागाला, ओठाच्या खाली, जिभेवर, जिभेच्या साईडला, टाळूला, घशामध्ये लाल पांढरे चट्टे येतात किंवा फोडा येतात आणि हे अतिशय वेदनादायक असतं. ते जेवतानाही खूप त्रास देतं, इव्हन पाणी पितानाही याचा खूप त्रास होतो. तर या तोंड येण्याला आयुर्वेदामध्ये मुखपाक म्हणतात. तर ह्याची काय कारणे आहेत व ह्याच्यावरती आपण काय घरगुती उपाय करू शकतो ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला कारण आहे शरीरामधली उष्णता किंवा पित्तदोष वाढणे. आता ही शरीरामधली उष्णता किंवा पित्तदोष का वाढतं? तर चुकीच्या आहार आणि विहारामुळे पित्तदोष वाढतो, म्हणजे उष्णता वाढते. तर चुकीचे आहार म्हणजे काय? जास्तीचं तेलकट, तिखट, खारट. खारट म्हणजे जे बेकरीचे प्रोडक्ट असतात जसे की चिप्स वगैरे, ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा मीठ वापरलं असतं प्रिझर्वेटिव्ह म्हणून, त्यामुळे अशा गोष्टींमुळे पित्तदोष आणि उष्णता वाढते. चुकीचा विहार म्हणजेच काय? रात्रीची झोप व्यवस्थित न घेणे, रात्री जागरण करणे, जास्ती तणाव, जास्ती स्ट्रेस घेणे, याच्यामुळेही पित्तदोष वाढतो. आणि ज्या लोकांचे अगोदरच पित्तदोष प्रकृती आहे, पित्त प्रकृती लोकांना जर रात्रीचं जागरण करत असतील आणि जास्ती तणाव, जास्ती स्ट्रेस घेत असतील तर ह्या पित्त प्रकृती लोकांना आणखीन पित्तदोष वाढण्याचा त्रास होतो. तर हे झालं पहिलं कारण. दुसरं आहे पचन संस्थेमधला बिघाड, म्हणजेच काय? अजीर्ण, अपचन, बद्धकोष्ठता ह्या कारणामुळे. अजीर्ण म्हणजेच काय? इनडायजेशन. जर प्रॉपर डायजेशन होत नसेल, तुम्ही खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचत नसेल तर त्याच्यामुळे mouth ulcer होतं. बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन. अनेक पेशंटमध्ये ज्या लोकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो त्या खूप लोकांमध्ये माउथ अल्सरचा त्रास पाहिला गेला आहे. त्यामुळे प्रॉपर डायजेशन होणं हे फार महत्त्वाचं आहे. जर प्रॉपर डायजेशन होत नसेल, व्यवस्थित अन्नाचं पचन होत नसेल तर पुढे जाऊन ते तोंड येण्याची समस्या उद्भवते. नेक्स्ट कारण आहे शरीरामध्ये व्हिटॅमिन B12 deficiency आणि फोलेट डेफिशियन्सी असणे. शरीरामधल्या ह्या व्हिटॅमिन B12 आणि फोलेट डेफिशियन्सीमुळे माउथ अल्सरचा त्रास होतो. नेक्स्ट आहे एखाद्या मेडिकल कंडिशनमुळे, ह्याच्यामध्ये viral infection, bacterial infection, fungal infection किंवा HIV infection पेशंटमध्ये याचा त्रास जास्ती त्रास असतो. प्लस हर्पिस इन्फेक्शनमध्ये जास्ती त्रास होतो आणि जे ॲनेमिक पेशंट आहेत त्यांनाही माउथ अल्सरचा जास्ती त्रास होतो. किंवा एखाद्या आतड्यांची कंडिशन, आतड्यांवरती सूज आहे, आतड्यांची गाठ आहे, प्रॉपर डायजेशन होत नाही आहे, ग्रहणी म्हणजेच IBS ह्याच्यामध्येही माउथ अल्सरचा त्रास होतो. तर हे सर्व पाहिले आपण तोंड येण्याची काय कारणे आहेत. आता आपण जाणून घेऊया की याच्यावरती आपण घरगुती काय उपाय करू शकतो. आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे गंडूष आणि कवलग्रह ह्या दोन प्रोसिजर. गंडूष आणि कवलग्रह म्हणजे काय ते पहिला आपण जाणून घेऊया. गंडूष म्हणजे एखादी औषधी तुमच्या तोंडामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं ते तोंड भरून औषधी घ्यायचं आहे, म्हणजे त्या औषधांना मुवमेंट करायलाही जागा नसली पाहिजे तेवढं, आणि जेवढं शक्य आहे तेवढं आपण होल्ड करता आलं पाहिजे.
त्याला गंडूश म्हणतात. कवलग्रह म्हणजे काय? म्हणजे एखादी औषधी आपण तोंडात घेतोय तर त्याला मुवमेंट करता यावी तेवढी जागा आपल्या तोंडामध्ये असली पाहिजे. म्हणजेच आपण जे गुळण्या गार्गल्स करतो त्याप्रमाणे त्याला कवलग्रह म्हणतात. आता ह्या गंडूश आणि कवलग्रहासाठी कोणते घरगुती औषध वापरायचे आहे ते आपण जाणून घेऊयात. तर गंडूशसाठी तुम्ही मध व हळद याचं मिश्रण बनवायचं आहे आणि तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तोंडामध्ये ते होल्ड करून ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये mouth ulcer बरा होण्यास मदत होते. नेक्स्ट आहे कवलग्रह करण्यासाठी तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये एक थोडंसं अर्धा चमचा किंवा पाऊण चमचा तुरटी टाकलं तर त्याच्याने तुम्ही जर गुळण्या केलात तर त्याच्यामुळेही mouth ulcer कमी येण्यास मदत होते. नेक्स्ट आहे गंडूशसाठी तुम्ही त्रिफळा क्वाथचा उपयोग करू शकता. त्रिफळा क्वाथ तोंडामध्ये होल्ड करून ठेवलात mouth ulcer कमी येण्यास मदत होते. नेक्स्ट आहे जात्यादी तेल, त्याच्यासाठी तुम्ही गंडूश म्हणून उपयोग करू शकता. ते जात्यादी तेलही तुम्ही तोंडामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं होल्ड करून ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते थुकून टाकायचं आहे. त्याच्यामुळे ज्या काही जखमा आहेत, जे काही माउथ अल्सरचे जे काही फोडा आहेत किंवा जे चट्टे आहेत ते सगळे बरे होण्यासाठी मदत होते. तसंच लोकल ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही घरातील साजूक तूप किंवा मध याचा उपयोग करू शकता, जागेवर व्यवस्थित लावू शकता. त्याच्यानेही उष्णता कमी होऊन आणि प्लस ते mouth ulcer हील होण्यास मदत होते. अभ्यंतर म्हणजेच इंटरनली तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा मध, पण पाणी थंड पाणी म्हणजेच नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा मध आणि एक पाऊण चमचा 1/4 स्पून हळद टाकली तर आणि त्याचं मिश्रण व्यवस्थित करून इंटरनली घेसाल तर mouth ulcer हील होण्यासाठी मदत होते. आणि तसंच नेक्स्ट आहे मेन निदान परिवर्जन. आता हे सगळे टेम्पररी रिलीफ करण्याचे उपाय आहेत, पण तुम्हाला mouth ulcer कशामुळे होत आहे याचं कारण शोधून काढलं पाहिजे. जसे की तुम्हाला जर इनडायजेशन, प्रॉपर डायजेशन न होल्यामुळे किंवा कॉन्स्टिपेशन होत असल्यामुळे जर mouth ulcer होत असेल तर ते तुम्हाला त्याच्यापासून अगोदर रिलीफ मिळवलं पाहिजे. किंवा तुम्हाला जर व्हिटॅमिन B12 डेफिशियन्सीमुळे होते किंवा तुम्हाला ॲनिमिया आहे किंवा एखादी मेडिकल कंडिशन आहे हेही जाणून घेणं गरजेचं आहे. तुम्ही घरगुती उपाय करून तरी तुम्हाला जर माउथ अल्सरपासून जर आराम मिळत नसेल किंवा रिलीफ भेटत नसेल तर तुम्ही एकदा कन्सल्टेशन घेऊन काही मेडिकल कंडिशन आहे का, काही त्रास होतोय का हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की तोंड येण्याचे म्हणजेच मुखपाकची काय कारणे आहेत आणि त्याच्यावरती आपण आयुर्वेदिक काय उपचार घेऊ शकतो. आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.